निमसे, परी सुरेश शेठ निमसे खिनवली विरुद्ध आहे गावदेवी प्रसन्न मांजरली.
आणि प्रदीप शेठ सोरकादे भालगाव यांचे या ठिकाणी आगमन आहे. त्यांना मी स्वागत करून स्वीकार करत आहे. प्रदीप शेठ सोरखादे भालगाव, आपण मुख्य व्यासपीठाचे आहे आणि आमचे विलास शेठ खरे फणशीवाड अंबरनाथ, आपण देखील मुख्य व्यासपीठाचा आपल्या या ठिकाणी सन्मान होत आहे.
हा कुणाल ड्रायव्हर, आपण सुनील शेठ बोर गोलवले यांच्या गाडीवर चला.
आणि खुश खबर बघा, आमच्या 15वा नव्हता बिंदरला भावार्थ संदीप तवळे निगडोली खालापूर, फक्त बैलूर सरुजवी दोन बादल्या 11,000 बरोबर होते. त्यांना या ठिकाणी नाव दिलं लगेच जोडले भैरवदेव प्रसन्न कुशल जगदीश भोपी रेडगर. त्यांना या ठिकाणी जोडले भैरवदेव प्रसन्न कुशल जगदीश भोपी रेडगर.
बघा लक्षाचा फल अजून कसा आहे, जुना आहे पण सोना आहे.
गावदेवी प्रसन्न मांगरोल यांचा लक्ष विजय झाले. धन्यवाद.
पप्पू शेठ पाटील, लक्षाने जो काळ गाजवला आजी हा.
इथं फक्त बिंदोड आहे माझ्याकडे.
हो, आहेत, बकरे आहेत ना, बकरे आहेत, मेंढे आहेत. हा कडक पडेल आपण जरा.